एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. थोड्याच वेळात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपचे राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. तर शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट होणार आहे. तर 17 मे रोजी मनसेची शिवाजी पार्कात खरं तर सभा होते आणि या सभेच्या पार्श्वभूमीवर ही भेट होणार असल्याचं कळत आहे. मुंबईतल्या ठाकरे गटाची मतं मनसेच्या माध्यमातून महायुतीकडे कशा पद्धतीने वळवता येतील यावर चंद्रशेखर बावनकुळे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये चर्चा होणार असल्याची माहिती सध्या मिळते. तर राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर बावनकुळे आता त्यांच्याशी चर्चा करतायत. मनसेची मतं महायुतीला कशी मिळवता येतील या संदर्भात ही चर्चा होणार असल्याचं कळत आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, काय सांगाल, बावनकुळे आता राज ठाकरेंची भेट घेणार आहे, नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणार असल्याची माहिती आहे?
नक्कीच शेवटचे अवघे काही दिवस आहेत ते मतदानासाठी राहिलेले आहेत आणि त्या अगोदर marathi मतांचा टक्का आहे तो आपल्याकडे वळवण्यासाठी खरं तर ही महत्वाची भेट मानली जाते. महायुतीचे सर्व उमेदवार यांनी देखील या अगोदर या राज ठाकरे यांची भेट घेतली होती. आता चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतः राज ठाकरे यांची भेट घेतात आणि त्याचबरोबर मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार देखील त्यांच्यासोबत असणार आहे आणि त्याचबरोबर 17 तारखेला राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच व्यासपीठावर सभेसाठी असणार आहेत आणि त्यामुळे ही एक महत्वाची भेट समजली जाते आणि त्यामुळे ह्या भेटीमध्येच मराठीचा टक्का मतदानाचा आपल्याकडे कशा पद्धतीने वळवता येतील यासाठी एक महत्वाची रणनीती देखील आहे ती आखली जाणार आहे आणि या 2 दिवसांमध्ये सर्व पदाधिकारी यांना देखील एक वेगळे आदेश आहेत ते मनसेकडून दिले जातील असं देखील सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते.
अगदी नक्कीच गणेश, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट मुंबईमधून. खरं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि 17 मे रोजी पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे यांची सभा होते, एकत्र ही सभा होते. त्या पार्श्वभूमीवर सुद्धा या भेटीमध्ये चर्चा होऊ शकते.